मृत्यूशी झुंज देणाऱ्या चिमुकल्या बाळाला नाशिक आर टी ओ परिसरातील आयुष बाल रुग्णालयाने जीवदान दिलंय नाशिकमधील आर टी ओ परिसरात गेल्या दहा दिवसापूर्वी दीड वर्षाचा मुलगा खेळता खेळता पाचव्या मजल्यावरून पडल्याची घटना घडली या मुलाला उपचारासाठी नाशिकमधील निमाणी परिसरात असलेल्या आयुष बाल रुग्णालयात दाखल करण्यात आलं तब्बल दहा दिवस मृत्यूशी झुंज देणारा चिमुकला रिहांश याला पुन्हा नव्याने जीवदान मिळालंय योग्य उपचार आणि बाळाने उपचाराला दिलेल्या सकारात्मक प्रतिसादामुळे रिहांशला वाचवण्यास डॉक्टर यशस्वी झाले याबाबत आयुष बाल रुग्णालयाचे डॉक्टर संदीप पाटील यांनी अधिक माहिती दिली नमस्कार मी डॉक्टर संदीप पाटील साधारणतः हे जे बाळ आहे ते दहा दिवसापूर्वी दोन तारखेला पाचव्या मजल्यावरून खेळताना पडलं होत आणि ते आपल्या आयुष हॉस्पिटल येथे नातेवाईकांनी त्वरित आणलं आणल्यानंतर बाळाची कंडिशन अतिशय क्रिटिकल होती त्याच्या सर्व अंगातून स्पेसिफिकली फिशमधून किंवा नाकातून तोंडातून डोक्यातून आणि इतर बाकी इतर भागातून सगळं सर सर्वत्र रक्तस्राव होत होता आणि सर्वात आधी आमच्यासमोरचे चॅलेंज होतं ते बाळाचा रक्तस्राव थांबवले आणि त्याला स्टॅबिलाईज करणे हे होते तर आमची जी इंटेन्सिव्ह टीम आहे त्यांनी प्र त्यांनी सर्व प्रयत्न केले आणि त्याचा रक्तस्राव थांबवला त्याला साधारणतून रक्ताचे बॅग दिले आणि बाळाला स्टेबिलाइज केलं स्टॅबिलिस्ट केल्यानंतर आम्ही बाळाचे बाकीचे रिपोर्ट्स वगैरे केले तर रिपोर्ट्स मध्ये आले की त्याचे डोक्याला फ्रॅक्चर आहे त्याचे जे तुंडाचे लबड्याचे पण आहेत ते त्यांनाच साधारणतः तीन ते चार फ्रॅक्चर होते त्याचे दात वगैरे बरेच पडून गेले होते आणि एक मेजर इंजुरी चेहऱ्याला आणि डोक्याला झाली होती त्याच्यानंतर बाकीच्या सर्व अवयवांना पण खूप इंजुरी होती त्याचे दोघं पाय पूर्णपणे फ्रॅक्चर होता गुडघा निष्कुल पडला होता आणि असे बऱ्यापैकी बाळ क्रिटिकल अवस्थेत आल्यानंतर आम्ही त्याला स्टॅबिलाइज केलं स्टॅबिलाइज केल्यानंतर आपल्या हॉस्पिटलमधले जे अस्थिरोग तज्ञ आणि ओरोफिशियल सर्जन आहे न्यूरो सर्जन आहे यांनी सर्व त्या बाळाचे ऑपरेशन केले साधारणतः पाच ते सास्त चाललेल्या एक गंभीर शस्त्रक्रियेनंतर बाळाचे जे काही ट्रॅक्टर्स वगैरे होते ते सगळे व्यवस्थित करण्यात आले आणि त्याच्यानंतर साधारणतः दोन ते तीन दिवस बाळ बऱ्याच क्रिटिकल कंडिशन मध्ये होते त्यावेळेस आपल्या हॉस्पिटलमध्ये जे पिडेट्रिक इंटेन्सिटिस्ट आहेत त्यांनी अथक प्रयत्न करून बाळाला धोक्यातून बाहेर काढले आणि ह्या सर्व गोष्टी साधारणतः ह्या गोष्टी या सगळ्या आजारातून बाळाला बाहेर काढण्यात आम्हाला यश आलं आणि बाळाची जी दहा ते बारा दिवसाची मृत्यूशी झुंज बाळ खेळत होता त्याच्यात यशस्वी झाला आज डिस्चार्ज करता आगे आगे आई टीम से आनंद होता है आप मेरा मेरा बच्चा, मैं बिल्डिंग में हूं। के पास। जिसके मेरा बच्चा उस बिल्डिंग में खेलते खेलते मंजिल से नीचे आया उसके बाद मेरे बच्चे को काफी मार लगी थी बच्चे का पैर पैर में चोट आया था उसके बाद मुँह में और बच्चे को ला के अपना आयुष बाल रोग में ला एडमिट किया उसके बाद संदीप सर ने उसका ट्रीटमेंट किया जिसके वजह से हमारा बच्चा अभी एकदम स्वस्थ और व्यवस्थित है और मैं इस हॉस्पिटल के सर संदीप पार्टी सर का आभार प्रकट करता हूँ और उनके सभी जो भी स्टॉफ है उनका सभी आधार प्रकट करता हूँ साथ दीपक अम्भोरे नासिक